रायगावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध संग्राम देशमुख. जलजीवन मिशन अंतर्गत विहीर खुदाईचे भूमिपूजन व वॉटर एटीएमचे उद्घाटन संग्राम देशमुख यांच्या हस्ते संपन्न. संपूर्ण राज्य दुष्काळाशी दोन हात करत आहे, पण आपल्याला दुष्काळांची कसलीही झळ अद्याप बसलेली नाही. आपल्या परिसराने हिरवा शालू परिधान केलेला आहे, हे फक्त टेंभू ताकारीमुळे शक्य झाले आहे. 1995 साली स्वर्गीय संपतराव अण्णा आमदार झाले नसते तर आज आपल्याला हे दिवस पाहायला मिळाले नसते. दुष्काळाच्या झळा आपल्याला पण सोसाव्या लागल्या असत्या. आज शेतकरी स्वतः चार चाकीमध्ये फिरत आहे, हे फक्त टेंभूमुळेच शक्य झाले आहे. पण दुर्दैव आहे की हे अण्णांचे पूर्ण झालेले स्वप्न पाहायला अण्णा नाहीत. रायगाव ग्रामस्थांच्या अण्णांच्या राजकीय घडामोडीमध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे नेहमीच रायगावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याची गवाही सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख यांनी दिले. ते रायगाव तालुका कडेगाव या ठिकाणी त्यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा विहिरीच्या भूमिपूजन व वॉटर एटीएमच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी रायगावच्या लोकनियुक्त सरपंच अर्चना गाडगे, उपसरपंच कैलास घाडगे, जयराज देशमुख, माजी सभापती मंदाताई करांडे, रायगाव शुगर्सचे संचालक हनुमंत कदम, शशिकांत घाडगे प्रमुख उपस्थित होते. जलजीवन मिशन पेयजल नळ पाणी पुरवठा योजनेच्या विहीर खुदाई कामाचे भूमिपूजन, वॉटर एटीएमचे उद्घाटन संग्रामभाऊ देशमुख यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना पुढे देशमुख म्हणाले की आज सत्तेसाठी किती रस्सीखेच आहे हे आपण सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत असून अण्णांनी शेतकऱ्यांच्या प्रगतीचे स्वप्न उराशी बाळगून मंत्रिपद नाकारले. त्यावेळी अण्णांनी मंत्रिपद घेतले असते तर टेंभूमुळे कडेगाव तालुक्याचे हे स्वरूप आज दिसले नसते. आज दुष्काळी कडेगाव तालुक्याची ओळख पुसली गेली असून इथला प्रत्येक शेतकरी आज सदन आहे. जलजीवन मिशन अंतर्गत रायगावच्या प्रत्येक माणसाला प्रति माणसी 55 लिटर शुद्ध पाणी यापुढे मिळणार असून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली लागणार असल्याचे देशमुख यांनी सांगितले. यावेळी दीपक घाडगे, विनोद शिंदे, सुभाष घाडगे, सुरेश जाधव, सुरेश गायकवाड, सुरेंद्र गायकवाड, रामचंद्र पवार, उदय वाघ, राहुल घाडगे, शरद घाडगे, महेश घाडगे, सुधाकर घाडगे, रवींद्र घाडगे, ज्ञानदेव गुरव, सुरेश कदम, नरेंद्र जाधव, राजेंद्र घाडगे, नानासो घाडगे, विकास गायकवाड यांच्यासह रायगाव परिसरातील महिला, ग्रामस्थ उपस्थित होते.